भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त शेतकरी खूप संकटात सापडलेला आहे. त्याच्यावर कधी नव्हतं एवढं संकट निर्माण झालेलं आहे आणि अशा संकटामधून त्याला वाचवण्याची आज गरज आहे. कारण माझ्या या भूमिपुत्रांनी खूप सारा त्याग करून, बलिदान करून आपल्या जमिनी दिल्या, ज्याच्यामुळे धरणं उभं राहिली आणि त्या धरणाचं पाणी गावागावात आज जात आहे. आपण सर्व नागरिक पाणी पित आहोत. ते पाणी माझ्या भूमिपुत्राच्या बलिदानातून तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. त्यांनी जर बलिदान दिलं नसतं, आपल्या जमिनी दिल्या नसत्या, तर आपल्या गावापर्यंत पाणी आलं नसतं आणि ते पाणी आपल्याला प्यायला मिळालं नसतं. मला असं वाटते का यांचं जे त्याग आहे तो खूप मोठा त्याग आहे. जल जीवन आहे, पाणी जीवन आहे, ज्याच्या भरोशावर आपण गेल्या अनेक वर्षापासून जिवंत आहोत. आणि अशा माझ्या भूमिपुत्राला आज संकटात सापडला असताना त्या संकटातून बाहेर काढण्याचं, संकटामध्ये मदत करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. त्यांनी आपला त्याग करून, त्यांनी आपलं मदत देऊन, सहकार्य करून आपल्या जमिनी, सर्वस्वाचा त्याग करून जमिनी सरकारला दिला. सरकारनं त्या जमिनी ताब्यात घेत असताना कवडी मोल मूल्य त्याचं लावून त्यांना देशोधडीला लावलेलं आहे. सरकारने त्यांना संकटात आणलेलं आहे आणि त्याची परिस्थिती एवढी दयनीय झालेली आहे की जगावं की मरावं असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे. आणि म्हणून आपण पाहतो की धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त सुद्धा आता आत्महत्यासारखा अत्यंत वाईट असा मार्ग, चुकीचा मार्ग तो निवडत आहे. त्याच्याजवळ इलाज नाही आहे. आणि म्हणून मी आपल्याला हात जोडून पाया पडून विनंती करू इच्छितो की मायबाप हो, आपण त्याच्या बलिदानाचा, त्यागाची भावना लक्षात ठेवली पाहिजे आणि एक मानवी दृष्टिकोनातून विचार करून या सर्व प्रकल्पग्रस्तांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. कारण यांच्या पाठीशी जर आपण उभं नाही राहणार तर कोण उभं राहणार असा प्रश्न आहे. सरकार यांच्या पाठीशी नाही, आपणही जर यांच्या पाठीशी राहिलो नाही तर हे आत्महत्या केल्याशिवाय यांच्याजवळ कोणताही पर्याय नाही. त्यांचे मुलं बाळं उघड्यावर पडलं पडेल असं मला वाटते. आणि म्हणूनच मी आपल्याला हात जोडून नम्रपणे विनंती करत आहो की आपण सर्वांनी मानवी दृष्टिकोनातून अशा या भूमिपुत्रांना मदत केली पाहिजे. सात मार्चपासून हे सारे प्रकल्पग्रस्त आमरण उपोषणाला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे बसलेले आहेत. सात दिवस झाले त्यांच्या पोटात अन्न नाही. अनेक लोक बिमार पडत आहेत. काहींची प्रकृती अत्यवस्थ झालेली आहे. काय लोकांचं काय होईल हे सांगता येत नाही. आप त्यांच्या न्याय हक्कासाठी आणि त्यांच्या परिवाराच्या भविष्यासाठी त्यांचं हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला न्याय देणे त्यांच्या सरकारसुद्धा न्याय देण्यास तयार नाही आहेत. म्हणून मी आपल्याला अपील करू इच्छितो, हात जोडून विनंती करू इच्छितो की आपण मानवी दृष्टिकोनातून ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं, ज्यांनी आपल्याला मदत केली, ज्यांनी आपल्या गावापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलेलं आहे, त्यांचं सहकार्य आपल्याला खूप मिळालेलं आहे, त्यांची मदत आपल्याला झालेली आहे आणि आज त्या मदतीची परतफेड करण्याची जबाबदारी आणि परतफेड करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. आणि म्हणून यांच्या पाठीशी मोठ्या संख्येने उभं राहून यांचं मनोबल वाढवा, त्यांची हिंमत वाढवा, त्यांना धीर द्या, त्यांच्या पाठीशी उभं राहा. वाटेल ते मदत करता येणं शक्य आहे, ती मदत करा. एवढं अपील या ठिकाणाहून मी करतो आणि मला अपेक्षा आहेत आपण खूप प्रामाणिक लोक, खूप धार्मिक लोक आहेत आणि सर्व लोकांना मदतीमध्ये धावून गेलेले लोक आहेत. तेव्हा अशा माझ्या भूमिपुत्राला संकटातून वाचवा, बाहेर काढवा आणि त्याला मदत करा, हीच अपेक्षा मी आपल्याकडून ठेवतो. आणि माझ्या या अपेक्षेला आपण खरे उतराल आणि या धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अन्यायग्रस्त भूमिपुत्राच्या पाठीशी उभे राहाल अशी अपेक्षा बाळगतो आणि आपल्याला अपील थांबवतो. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.